रीच करणार लागलेस माझे व्हिडिओ, त्यासाठी ना. गाईज, माझं नाव सोनू, अजून ही माझी समंता. आता ना आम्ही शेंगा उकडला, शेंगा खावलेला. समंता मम्मा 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 शेंगा मम्मा शेंगा म्हणते, अजून थो तोंडात घालते, चावते, अजून बाहेर काढते. आता बघा नखरे करते लई आहे नाही. तू का खावलेली समंता? शेंगा खावलेली. गुड गर्ल मम्माच्या शेंगा खावलेली मम्मा. चला आता आपण नंतर बोलत हा, शेंगा खाऊन बोलत हा, ओके ना? आई अजून बोलतेस तू, काय बोलतेस बोल मग, बोल काय बोलायचं तुला बोल. अम, चालतं मग. अगा अगा. जस्ट समंताला फिरायला ना बाहेर आणलं. मी आज ना यूट्यूबमध्ये व्हिडिओज बनवलं नाही, म्हणजे ना यूट्यूबला यूज यायला लागलं, त्यासाठी ना व्हिडिओ बनवणे काही नाही. यूट्यूब ना रीच करणार लागलेस माझे व्हिडिओ, त्यासाठी ना व्हिडिओ. आ कुठं जायचं नाही, नको राऊंड मारायचं नाही, काही नाही. आता समंताचं जेवण ते झालंय, समंताला ना करे करायली आहे, त्यासाठी ना ना मी व्हिडिओज बनवून लागलो. काय करायचं आता? समंता एक राऊंड मारा म्हणलेली आहे, ते ना सकाळी जाताना बी एक राऊंड मारायला जाते. लोक ना बघलेल्यानंच ना यूट्यूबचे व्हिडिओ घालायला चांगलं वाटते, बघणाऱ्यांना असं मधून ना मन येणार व्हिडिओ घालायला. समंताला ना आता गाडी खेळल्यावानीच वाटलेलं तिला छानपैकी. उ, गाडी खेळल्यावानी वाटलेलं आहे ना तुला समंता? होय, तुला गाडी खेळल्यावानी वाटलेलं आहे ना ब्रे? अरे अरे अरे, तिने कसं स्ट्रेट धरली आहे छानपैकी. समंता पुरे मामा तुला, पुरे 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 का आता? आई आजचा व्हिडिओ ना मी इथंच सेंड करतो. पसंत आला लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजून thank you, bye bye.